जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोथ, पंचायत समिती दारव्हा आपल्यासमोर उपक्रम सादर करणार आहे.
आता विश्वात्मके.
या उपक्रमाचे नाव आहे दिनदर्शिका उपक्रम. मुले रोज तारखेला गोल करतात. प्रिया, आजची तारीख?
आज दिनांक वीस तीन दोन हजार सतरा, वार सोमवार.
भावेश, बुधवार आणि गुरुवारची बेरीज?
तीन.
एक आणि आठ, सहा आणि सात,
नऊ. तेरा.
जय, रविवारच्या तारखा? पाच, बारा, एकोणीस, सव्वीस. मंगेश, बुधवारच्या तारखा?
आठ, पंधरा, बावीस, एकोणतीस.
या महिन्यातले सण.
या महिन्यातले सण: बारा तारखेला होळी, सोळा तारखेला संकष्ट चतुर्थी, अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला अमावस्या, तेरा तारखेला रंगपंचमी,
अठ्ठावीसला आणखी काहीतरी सण आहे बघ.
गुढीपाडवा.
हां, गुढीपाडवा हा आपल्या नववर्ष आहे, नवीन वर्ष, नवीन वर्षाची सुरुवात होतं. यामध्ये गुरुवारच्या तारखा सांग.
दोन, नऊ, सोळा, तेवीस, तीस.
तीस. शाबास.
असा आमचा छानसा उपक्रम आहे. जो मुलगा प वर्गात पहिले येतो तो स्केच पेनने त्या तारखेला गोल करतो. असा आमचा छानसा उपक्रम आहे. धन्यवाद.